हॅलो, सेलिब्रिटी कट्ट्यावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्येक कलाकार त्यांच्या अभिनयाबरोबरच त्यांचं एक पॅशनसुद्धा फॉलो करताना आपण बघतो आणि प्रत्येकाचंच ना एक स्वप्न असतं की आपण अभिनयाव्यतिरिक्त आपलं एक पॅशन असावं आणि त्याच्यामध्ये आपलं जे आपण एक ड्रीम म्हणतो ना, ते पूर्ण व्हावं. सो असंच एक स्वप्न तुमची लाडकी अभिनेत्री reshma shinde हिने बघितलंय आणि आज ते सत्यात उतरलंय. तर रेश्मा, खूप congratulations.
Thank you, thank you so much.
Yes. तर ज्वेलरी ब्रँडच्या आज तुझ्या ओपनिंग आहे. तर आपण म्हणतो ना की कुठलंही स्वप्न आपण जे बघतो तर त्याची सुरुवात खूप आधी झालेली असते. तर काय सांगशील या सगळ्या प्लॅनिंग विषयी?
खरं तर या क्षेत्रात येण्याआधी मला कायमच स्वतःचा काहीतरी सेटअप असावा हे होतंच, हे स्वप्न होतंच. पण या करिअर क्षेत्रात मी इतकी बॅक टू बॅक काम करत गेले, कुठेतरी ह्या स्वप्नाला मला वेळ देता येत नव्हता. खूप इच्छा होती, पण एका पॉईंटला आता मी ठरवलं की नाही, आपल्याला हे करायचं आहे आणि तो क्षण आला आणि मी तो सोडला नाही. म्हटलं ठीक आहे, आपण आता करूया, पण या आपल्या ह्या वेगळ्या पॅशनला पण आता वेळ दिला पाहिजे. सो त्याच्यामुळे तेव्हापासून सुरुवात झाली.
सो आम्ही मगातपासून आम्ही बघतोय ज्वेलरी सगळी तुझी. तर काय काय आपल्या ऑडियन्सना काय काय सांगशील की कुठल्या प्रकारची ज्वेलरी त्यांना इथे बघायला मिळणार आहे आणि काय वेगळे पण काय असणार आहे याच्यामध्ये?
सगळ्यात महत्त्वाचं वेगळेपण मी सांगेन तर आपली ज्वेलरी स्किन सेफ आहे, स्किन फ्रेंडली आहे. जनरली सोनं चांदी या व्यतिरिक्त आपण कुठला धातू परिधान करतो तर काही जणांना इन्फेक्शन किंवा एलर्जी होऊ शकते. सो आपली ज्वेलरी तशी नाही आहे, स्किन फ्रेंडली आहे आणि मुळात लाईफ टाईम वॉरंटी आहे. सो मला असं वाटतं की सोनं चांदी तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त कुठली ज्वेलरी आहे जे लाईफ टाईम तुम्हाला वॉरंटी देऊ शकतं, काही झालं की तुम्हाला बदलून देऊ शकतो, तर तसं नाही, आपण लाईफ टाईम वॉरंटी देतोय आणि बाय बॅक व्हॅल्यू पण आहे.
खरं तर प्रत्येक स्त्रीचा, मुलीचा एक कुठला आवडता दागिना असेल तर ती ज्वेलरी असेल. ती ज्वेलरी घातल्यानंतर जे काही तिचं सौंदर्य खुलून येतं. तर तुला लहानपणापासून ह्या सगळ्याची आवड आहे का ज्वेलरीची आणि कधीपासून तुला ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट वाटायला लागला?
वृषाली, कोणाला नसते आवड, तुलाही आवड आहे.
येस, लहानपणापासून प्रत्येक मुलीला आवड असतेच, पण जास्त मला वाटायला लागलं या क्षेत्रातच काम करण्यापासून, केल्यापासून. पण जेव्हा palmonas इंट्रोड्यूस झालं, पल्मोनासचे काही दागिने मी स्वतः वापरले होते, त्यानंतर म्हटलं की अरे आपण पण असं काहीतरी करूया आणि मग ते मी करते. आता तुम्ही शॉप बघता आहात.
आता तुझे सगळे खूप इंडस्ट्रीमधले सुद्धा फ्रेंड्स आहेत आणि आपण एक आपल्या जवळच्या व्यक्तींना हे सगळं सांगतो ना, एक आनंदाची गोष्ट. इंडस्ट्रीमधल्या कुठल्या तुझ्या फ्रेंड्सना सगळ्यात आधी कॉल केलेलास तू?
मी अनुजा आणि अभिज्ञा या दोघींना पहिल्यांदा सांगितलं होतं. आम्ही डिनरला भेटलो होतो आणि तेव्हा मी त्यांना ही आनंदाची बातमी सांगितली. त्यांना मी फार आनंद झाला होता. त्या येणार होत्या, पण आता झालं असं की तुला माहिती आहे आपलं क्षेत्र कसं आहे. सो अभिज्ञा पण तिच्या कामात बिझी आहे, अनुजाला पण अचानक, ती पुण्याचीच आहे, मुंबईला अचानक काम आलं त्यामुळे ती काल रात्रीच गेली. आमचं फोनही झाला, आज पण आम्ही फोनवर बोललो. पण येस, ऑफकोर्स त्या येऊन जातीलच जेव्हा केव्हा वेळ मिळेल, त्यांचंच दुकान आहे.
नक्कीच. आता तुझं डेली शूट सुरू आहे, प्लस हे आता शॉप, तर हे तुला दोन्ही तू कसं मॅनेज करणार आहेस आणि काय इनोव्हेटिव्ह वेगवेगळं आम्हाला ह्याच्या पुढे बघायला मिळणार आहे?
येस, ऑफकोर्स आपलं कलेक्शन दरवेळी आपण अपग्रेड करणारच आहोत, त्याबद्दल शंकाच नाही. आणि वेळा मॅनेज करायचं म्हटल्यावर त्या आता करायला पाहिजे. वेळ मिळत नाही, तो काढावा लागतो. तर तारेवरची कसरत आहे. आणि मी जिथे आता शूट करते तिथे नेटवर्क नसतं, त्यामुळे पल्लवीचा कधी कॉल आला किंवा काय झालं तर मला नोटिफिकेशन आलेलं असतं की हा व्यक्ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. मी कॉल केला, मी म्हणते अगं मी सीनमध्ये थांब, मी नंतर बोलते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि मला खूप मोठा सपोर्टिव्ह हँड आहे. ऑफकोर्स फॅमिलीचा तर आहे, पण पल्लवीचा पण खूप जास्त आहे. ती सगळ्या गोष्टी मी नसेल तर डिसिजन घेणं किंवा काही गोष्टी असतात ज्या मॅनेज करणं की चल नंतर आपण करूया, हिशोब असू दे काही असू दे, सो ते सगळं ती तो पार्ट बघते.
आता आपण इथे आम्ही मगातपासून ज्वेलरी एक एक बघतोय ना, मला जरा इंट्रोड्यूस करशील कुठल्या प्रकारची कशी काय काय ज्वेलरी आहे ती?
हां, हेच स्मॉल इयरिंग्ज आहेत. मला हे पर्सनल फेवरेट माझे हे इयरिंग्ज आहेत. आणि these R bracelet, हे अँकलेट्स आहेत, ब्रेसलेट आहेत.
येस. आणि ह्या सगळ्या डिझाईन्स तू स्वतः तिथे होतीस आणि तू किती लक्ष काय काय कसं मॅनेज करतेस तू हे ज्वेलरी?
त्यासाठी आपली एक टीम आहे. सो त्यांचं PPT असतं, प्रेझेंटेशन असतं, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला दाखवतात की आपण अशा प्रकारे करू शकतो, हे जास्त आवडेल किंवा हे जास्त शोभेल घातल्यावर. सो हे त्या वेगवेगळ्या प्रकारच्या टीम्स आहेत, तर त्याप्रमाणे आपण करतो.
आता आपण ह्या सगळ्या ज्वेलरीबद्दल बोलतोय, पण बेसिक आता सगळ्यांनाच प्रश्न पडेल की रेंज काय आहे, है ना?
येस,
स्टार्टिंग कितीपासून कितीपर्यंत रेंज आहे?
स्टार्टिंग रेंज आपली 999पासून 8,000पर्यंत आहे आपल्या ह्या ज्वेलरीची. आणि आपण लवकरच आत्ता ही डेमीफाईन ज्वेलरी आहेच, 18 कॅरेट गोल्ड प्लेटेड. त्याचबरोबर आता आपण लॅबग्रोन डायमंडसुद्धा इंट्रोड्यूस करतो आहे. त्याची पण साधारण 4,000 ते 15,000 20,000पर्यंत आपली रेंज असणार आहे. येस.
तर रेश्मा, आपण प्रत्येक स्वप्न बघतोच आणि जेव्हा त्यातलं एक स्वप्न सत्यात उतरतं तर त्यानंतर नक्कीच आपण पुढचं स्वप्न सुद्धा बघायला सुरुवात करतो. तर असं कुठलं आता तुझं स्वप्न आम्हाला सगळ्यांना बघायला मिळणार आहे? कुठली स्वप्नपूर्ती नंतर होणार आहे?
आता माहीत नाही, आता सध्या याच गोष्टीवर फोकस आहे, पण डेफिनेटली स्वप्न तर आहेत मोठी मोठी, ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पण आता सध्या जे आहे करिअर आणि ही गोष्ट, या दोघांनाच व्यवस्थित वेळ द्यायचा आहे आणि हेच मला छान वर्कआउट करायचं आहे.
Yes, thank you so much.
Thank you, thank you Vrushali.
Yes, आणि all the best.
<laughs> Thank you.
रेश्मासोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा आणि शिवाय palmonasच्या वेबसाईटवर जा आणि तिथे तुम्ही असंख्य वेबसाईटवर कलेक्शन बघू शकता आणि तुम्ही ऑफलाईन स्टोअरमध्ये पण व्हिजिट करू शकता. आणि माझं स्टोअर आहे कर्वे रोड, कोथरूड येथे, कर्वे पुतळ्यासमोर. Thank you, thank you.
Yes, thank you.